गणेशोत्सवाचा काळ हा एक आनंददायी सोहळा असतो, ज्यात गणेश चतुर्थीनंतर येणाऱ्या गौरी आगमनाने घराघरात चैतन्याची लहर उमटते. गौरी आगमन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जन हा तीन दिवसांचा सोहळा महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. यातील गौरी विसर्जन हा क्षण केवळ एका मूर्तीला निरोप देण्याचा नसून तो अनेक श्रद्धा, परंपरा आणि एका समृद्ध संस्कृतीचा आरसा आहे. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, गौरी विसर्जन या उत्सवाचे महात्म्य, आध्यात्मिक महत्त्व, सांस्कृतिक वैशिष्ट्ये आणि स्त्री शक्तीचे अधिष्ठान याचा संगम अतिशय मोहक आहे. आज आपण गौरी विसर्जनाचे मूळ कारणे, धार्मिक मान्यता तसंच त्यामागील अद्वितीय आध्यात्मिक संदेश यांचा विचार करणार आहोत. गौरी म्हणजेच पार्वती ही आदिशक्तीचे स्वरूप मानली जाते. ती गणेशाची माता असून तिच्या आगमनाने घरात सुख, समृद्धी आणि सौभाग्य नांदते अशी दृढ श्रद्धा आहे. पुराणानुसार भाद्रपद महिन्यात महालक्ष्मी गौरी, ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी अशा तीन रूपांमध्ये तिचे आगमन होते. ही गौरी आपल्या माहेरी येते, तीन दिवस माहेरचा पाहुणचार स्वीकारते आणि त्यानंतर परत आपल्या सासरी म्हणजेच कैलासावर निघून जाते. गौरी विसर्जनाचा दिवस हा केवळ मूर्तीला जलसमाधी देण्याचा नसतो, यामागे अनेक धार्मिक आणि सामाजिक मान्यता दडलेल्या आहेत. गौरी आपल्यासोबत कुटुंबासाठी सुखसमृद्धी, आरोग्य आणि शांतता घेऊन येते असे मानले जाते. तीन दिवसांच्या वास्तव्यात ती कुटुंबावर कृपादृष्टी ठेवते, त्यांच्या अडचणी दूर करते आणि घरातील वातावरण सकारात्मक ऊर्जेने भारित करते. विसर्जनाच्या वेळी पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणून तिला निरोप दिला जातो. हा निरोप केवळ एका परंपरेचा भाग नसून तो तिच्याप्रती असलेली कृतज्ञता आणि पुढील वर्षीही तिचे आगमन होवो ही इच्छा व्यक्त करण्याचा एक भावनिक क्षण असतो. या सोहळ्याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये कुटुंबातील सर्व सदस्य, विशेषतः स्त्रिया, उत्साहाने सहभागी होतात. गौरी पूजनासाठी घरातील वातावरण अतिशय मंगलमय असते. गौरीच्या मूर्तीची किंवा मुखवट्याची पारंपरिक वेशभूषा, अलंकार, साड्या आणि फुलांनी केलेली सजावट मनाला भुरळ पाडते. विसर्जनापूर्वी तिला आवडणाऱ्या पदार्थांचा नैवेद्य, विशेषतः सोळा भाज्या आणि सोळा प्रकारच्या डाळी एकत्र करून तयार केलेल्या भाजीचा नैवेद्य दाखवला जातो. हा नैवेद्य केवळ खाण्याचा पदार्थ नसून तो निसर्गाच्या विविधतेचा आणि एकत्रितपणाचं एक प्रतीक आहे. गौरी विसर्जनासारख्या परंपरांचे केवळ धार्मिकच नाही तर काही प्रमाणात वैज्ञानिक आणि सामाजिक महत्त्वही आहे.
पूर्वीच्या काळी गौरीच्या मूर्ती नैसर्गिक मातीपासून बनवल्या जात असत. या मूर्तींचे नदी, तलाव किंवा समुद्रात विसर्जन केले जाई, ज्यामुळे नैसर्गिकरित्या पाण्यात त्या विरघळून जात. ही प्रक्रिया निसर्गाला कोणतीही हानी पोचवत नव्हती. परंतु आधुनिक काळात प्लास्टर ऑफ पॅरिस म्हणजेच पीओपी आणि रासायनिक रंगांचा वापर वाढल्यामुळे जलप्रदूषणाची समस्या निर्माण झाली आहे. यामुळेच पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीने आजकाल अनेक ठिकाणी कृत्रिम तलावांमध्ये किंवा घरातील बादलीत विसर्जन करण्याची प्रथा सुरू झाली आहे, जे एक सकारात्मक पाऊल आहे. गौरी विसर्जनाचा दिवस एक सामाजिक सलोखा आणि एकीचा संदेश देतो. अनेक कुटुंबांमध्ये गौरी विसर्जनाच्या दिवशी महिला एकत्रित येतात, भजन कीर्तन करतात, फुगड्या खेळतात आणि पारंपरिक गाणी गातात. हा सोहळा केवळ एक धार्मिक विधी न राहता तो एक सामाजिक सोहळा बनतो, जिथे एकमेकींना भेटून सुखदुःख वाटून घेतले जाते. त्यामुळे या परंपरेतून सामाजिक एकोपा आणि कौटुंबिक नातेसंबंध अधिक घट्ट होतात. थोडक्यात, गौरी विसर्जन हा केवळ एका मूर्तीला निरोप देण्याचा सोहळा नाही, तो प्रेम, श्रद्धा, कृतज्ञता आणि निसर्गाशी असलेले आपले नाते दर्शवतो. हा सोहळा आपल्याला हे शिकवतो की जीवनात काही गोष्टी तात्पुरत्या असल्या तरी त्यांचे महत्त्व चिरंतन असते. गौरी येते, आपल्यासोबत आनंद घेऊन येते आणि जाताना आपल्यासाठी सुखसमृद्धीचा आशीर्वाद देऊन जाते. तिच्या विसर्जनाचा क्षण हा दुःखाचा नसून तो पुढील वर्षाच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहण्याचा आहे. गौरी माता पुढच्या वर्षी लवकर या, या शब्दांमध्ये केवळ एक प्रार्थना नाही, तर त्यात एक अतूट विश्वास आहे की ही परंपरा आपल्या जीवनात सुखशांती आणि समृद्धीचा अखंड स्रोत घेऊन येत राहील. तर मंडळी, आजच्यापुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.